मित्र हो, राजकारणातली गुन्हेगारी आणि गुन्हेगारीतलं राजकारण हे काही तुम्हाला आम्हाला नवं नाही. अनेक आमदार खासदारावर बघा गंभीर गंभीर अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले आहेत, असतात सुद्धा. वर्षानुवर्ष आपण ते कुठे कधीतरी बातम्यामधून ऐकतो, पण या सगळ्या खटल्यांचा निकाल मात्र आपल्याला कधी दिसत नाही की अमुक एक नेता आज तुरुंगात गेला, अमुक या नेत्याला अशी शिक्षा झाली, सगळे खटले जैसे तेथे. अहो, अशा लोकप्रतिनिधीवर कुठलीच कारवाई कशी होत नाही हो? त्याचं उत्तर मित्रांनो, राजकीय वरदहस्त आणि प्रशासनाकडून होणारी टाळाटाळ हेच याचं खरं गुपित असतं. आमदार खासदारावरील खटले प्रलंबितच राहिलेले असतात. सामान्यांच्या बाबतीत हे घडेलच असं नाही, पण आता याकडं न्यायालयानंच लक्ष दिलं, त्यामुळं या अनेक मंडळींना आता जोराचे हादरे बसलेले आहेत. खासदार आणि आमदार यांच्या विरोधातील याच प्रलंबित खटल्यावरून उच्च न्यायालयानं राज्य सरकारला चांगलंच फटकारलंय. खासदार आमदारांच्या विरोधातल्या प्रलंबित खटल्याची सद्यस्थिती सांगणाऱ्या राज्य सरकारच्या प्रतिज्ञापत्रावर उच्च न्यायालयाने आपली नाराजी व्यक्त केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आजी माजी हे खासदार आमदार त्यांच्या विरोधातले फौजदारी खटल्याप्रकरणी मुख्य न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या अध्यक्षतेखालील विशेष खंडपीठानं सुमोटो दाखल केली. त्यानंतर राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्र दाखल केलं. अहो, पण ते सुद्धा अयोग्य आणि संपूर्ण माहिती सांगणारं नव्हतं. मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती निजामुद्दीन जमादार यांच्या खंडपीठानं राज्य सरकारच्या या प्रतिज्ञापत्रावर तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केलीच केली, पण या खटल्यांची जिल्हास्तरीय यादी, खटल्यांची स्थिती, आरोपी आमदारांची न्यायालयात उपस्थिती सुनिश्चित करण्याबाबत तपशीलवार माहिती देणारं एक सविस्तर प्रतिज्ञापत्र ते सुद्धा अवघ्या चार आठवड्याच्या आत सादर करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले आहेत. राज्य सरकारनं बघा वीस जून पर्यंत महाराष्ट्र, गोवा, दादरा आणि नगर हवेलीमध्ये खासदार आणि आमदाराच्या विरुद्ध चारशे नव्याण्णव प्रलंबित खटले असल्याची माहिती या प्रतिज्ञापत्रातून दिली. आणि मग त्यावर न्यायालयानं या आकडेवारीवर समाधानी नसून हे खटले कधी, केव्हा, कुठं दाखल केले, किती साक्षीदारांची साक्ष नोंदवली असे सवाल सुद्धा उपस्थित केले. शिवाय या खटल्यामधल्या आमदार खासदारांना समन्स का नाही बजावलं? सरकारकडे या लोकप्रतिनिधींच्या घराचा पत्ता नाही का, असा एक जळजळीत सवाल देखील न्यायालयानं सरकारला विचारला.
आता बघा, ही माहिती चार आठवड्याच्या आत सादर करावी लागेल, कारण तसे आदेशच दिलेले आहेत. त्यामुळं आता तरी सरकारला टाळाटाळ करता येणार नाही, पण तरी सुद्धा सरकार कोर्टात काय माहिती सादर करतंय ना ते पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. गुन्हे दाखल होऊन सुद्धा अनेक आजी माजी आमदार खासदार मोकाट आहेत. न्यायालयीन प्रक्रिया पुढे जाऊच देण्यात आलेली नाही हो, मग न्यायालय तरी इथं करणार काय? पण या गंभीर गोष्टीकडे आता न्यायालयानं स्वतःहूनच लक्ष घातलं, त्यामुळं गुन्हे दाखल असलेल्या आजी माजी आमदार खासदारांना आता मोठा धक्का बसलाय. हो, आपलं राजकीय भवितव्य धोक्यात येऊ शकतं याची भीती या आमदार खासदारांना आहे. उद्या शिक्षा लागली तर करायचं काय? सरकारकडून वाचवण्याचा प्रयत्न झाला असेल तरी सुद्धा आता हे मंडळी न्यायालयाच्या कचाट्यातून नाहीच सुटणार. अहो, तसं बघायला गेलं तर हे या आधीच व्हायला हवं होतं, पण चलो देर आहे दुरुस्त आहे. पण कायदा सर्वांना सारखाच असतो, मग या आमदार खासदार यांच्या बाबत ते का नाही किंवा का नसावं बरं? तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा मित्रांनो. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं अत्यंत माफक अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.